नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या सोशल मीडिया असेल, वर्तमानपत्र असेल, एकच चर्चा आहे, कांदा. कारण रोजच्या वापरातील अतिशय महत्त्वाची ही जी वस्तू आहे याचे रेट जे आहेत सध्या वाढवू लागलेले आहेत. विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. विधानसभेच्या या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये कांद्याचे रेट अजिबात उतरणार नाही आहेत, हे अजून वाढणार आहेत. त्यानंतरची परिस्थिती आपण काही सांगू शकत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता हा कांद्याचा जबरदस्त अशा प्रकारचा प्लॉट आहे. आपलेच फार्मर आहेत आदित्य आवताडे, ज्यांनी गेल्या वर्षी ओनियन बूस्टर असेल, PerfoKinet असेल, याचा चांगला वापर केला होता आणि जबरदस्त अशा प्रकारचा आपण प्लॉट आणला होता. आपल्या पाठीमागच्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता आदित्य आवताडे यांनी कशा प्रकारे ओनियन बूस्टरचा वापर केला, त्यांचा एक डेमोसुद्धा आपण दाखवलेला आहे. आपला प्लॉट जर अशा अवस्थेमध्ये असेल तर आपण कशा प्रकारचं नियोजन करायला पाहिजे, तर याकरता भारत कृषी सेवेची तज्ज्ञ टीम आपल्याकरता अहोरात्र सेवा देत आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाची मुळी चालू तर ते पीक जिवंत असतं. मग मुळी चालवायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर ड्रीपमधून PerfoKinet जे आहे ॲग्रो सोल्युशन कंपनीचं, सोल्युशन या नावामध्येच खरं सार लपलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एकरी साधारणपणे 1 लिटर PerfoKinet, कमीत कमी या अवस्थेला 1 लिटर, आणि थोडंसं पीक चांगलं झालं की एकरी 2 लिटर द्यायचं आहे. त्यातून काय होणार आहे, तर आपल्या पिकाची जे हिरवेगारपणा आहे तो ताबडतोब येईल आणि मुळी खूप ॲक्टिव्ह होईल. रोटोझोन जितका चांगला असेल तितकं पीक हे जोमदार आणि चांगल्या प्रकारचं येतं. शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं आहे, 30 दिवसाच्या आसपास आपण हे काम करून घ्यायचं आहे आणि 20व्या दिवशी मात्र आपण काय करायचं आहे, तर ओनियन बूस्टर एक आमचं जबरदस्त अशा प्रकारचं उत्पादन आहे. ओनियन बूस्टर जे भारत कृषी सेवेच्या मार्ट सेवा डिस्काउंटमध्ये उपलब्ध आहे, ते फक्त कांद्यावरतीच काम करतं. तर अशा अनेक सेवा आहेत, तर आपण सुद्धा या 2 महिन्यात या पिकातून लाखो रुपये कमवू शकता. तर आजच भारत कृषी सेवेचा तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.